मित्रांनो नमस्कार. जे ऑगस्टमध्ये आता शिक्षक भरती होणार आहे आणि एकूण ही मेगा भरती 10,000 शिक्षकांची होणार आहे, याची आपण डिटेल जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्याला एक विनंती आहे की आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, बरेच दिवस झाले शिक्षक भरती, जे लोक शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहत होते त्यांच्यासाठी ही एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. कारण आता शिक्षण भरतीला सुरुवात झालेली आहे. जुलैच्या पहिल्या आठवड्यात जिल्हा परिषदेच्या शाळांमधील 30% रिक्त जागांपैकी 10% पदभरतीची जाहिरात आता पवित्र पोर्टलवर निघालेली आहे व तसेच खाजगी अनुदानित संस्था देखील या भरतीमध्ये सहभाग यांना घेता येणार आहे. जिल्हा परिषदामधील 3500 तर खाजगी संस्थांमधील 6500 पदे देखील यावेळी भरली जाणार आहेत. राज्याचे शिक्षण मंत्री यांनी याबाबतची अधिसूचना जारी केलेली आहे आणि या जाहिरातीनुसार 30,000 शिक्षकांची भरती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. मागील 10 वर्षातील सगळ्यात मोठी शिक्षक भरती होणार आहे आणि त्या जिल्हा परिषदामधील 22,000 पदांचा समावेश असणार आहे. त्याचप्रमाणे शासनाच्या ही रिक्त पदे ऑगस्ट महिन्यात भरली जाणार आहे. याआधी खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांसाठी पवित्र पोर्टलवर रिक्त पदाची जाहिरात अपलोड करता आली नव्हती, परंतु यावेळी त्यांना संधी आहे. आणि याकरता मित्रांनो, शिक्षक भरतीपूर्व TET August आणि सप्टेंबरमध्ये होणार आहे. शिक्षक होण्यासाठी तुम्हाला D.Ed B.Ed उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांना TET परीक्षा देखील उत्तीर्ण करावी लागते. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून TET घेण्याचे नियोजन सुरू आहे आणि आता त्यासंबंधीच्या निविदा काढण्यासाठी कार्यवाही देखील अंतिम टप्प्यात आलेली आहे. त्यामुळे आता ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये TET परीक्षा घेतली जाणार आहे आणि या माध्यमातून आपण आता या परीक्षेच्या दृष्टीने जर आपल्याला शिक्षक व्हायचं असेल तर तयारीला लागावे व निश्चितपणे ही एक विद्यार्थ्यांना चांगली संधी आहे. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.